हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
राजूर पोलीस ठाण्याच्या गणपतीची आज मोठ्या उत्साहाच्या वातावरणात विसर्जन मिरवणूक निघाली. सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांच्या हस्ते गणपतीची आरती करून मिरवणुकीला सुरुवात झाली. तर आज पोलीस कर्मचाऱ्यांनी देखील ब्रास बँडच्या गाण्यांवर मनसोक्त नाचण्याचा आनंद घेतला. पोलीस अधिकारी दीपक सरोदे यांच्याबरोबर सर्व कर्मचाऱ्यांनी आज आनंदोत्सवात बाप्पांना निरोप दिला. या शिस्तबद्ध मिरवणुकीनं राजूर शहरवासियांचं लक्ष वेधलं. तर राजूर शहरातून मिरवणूक काढून महाआरतीनं पोलीस ठाण्याच्या गणपतीचं विसर्जन झालं. Vilas Tupe, C news Marathi, Rajur.
10वी 12वीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क 9518998865.
7499817584, 008615802500743.